नमस्कार, मी श्रध्दा खैरे. गेली पाच वर्ष मी Talathi पदावर कार्यरत आहे आणि नुकतीच माझी एमपीएससी मधून ओबीसी वेलफेअर ऑफिसर या पदावर निवड झाली आहे. मित्रमैत्रिणींनो, आपण पाहतो की लाखो मुलं दरवर्षी एमपीएससी सारख्या परीक्षा देत असतात, सरळ सेवा सारख्या परीक्षा देत असतात. मात्र काहीच मुलं अशी असतात की जी सतत त्या परीक्षा पास होत असतात किंवा कोणतीही परीक्षा ते सहजरित्या पास होत असतात. मग असं काय आहे बरं की एकच मुलगा एका वर्षामध्ये चार पोस्ट काढतोय? असा कुठला स्मार्ट टिप्स आहेत की ज्याने तुम्ही ही परीक्षा सुद्धा सहजरित्या पास होऊ शकता? तर त्या टिप्स आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. नेमकं काय वाचावं आणि काय वाचू नये, काय पाहावं आणि काय पाहू नये, कोणते व्हिडिओज रेफर करावेत, कोणते बुक्स वापरावेत, तसेच PYQचं अनालिसिस कसं करावं, या सगळ्याबद्दल कंप्लीट माहिती ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. आणि मी तुम्हाला खात्री देते की हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही कोणतीही परीक्षा सरळ सेवेची असो किंवा Talathi असो, नक्की चांगल्या मार्क्सने पास होऊ शकता. आता आपण Talathi भरतीची सब्जेक्ट वाईज Strategy पाहणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं की Talathi भरतीसाठी मेन चार विषय आहेत, मराठी, इंग्रजी, गणित बुद्धिमत्ता आणि जीके जीएस, जो की शंभर मार्काचा, शंभर प्रश्नांचा दोनशे मार्काचा पेपर आहे. तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की हा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वीच एक पेन आणि पेपर घेऊन तुमच्यासोबत बसायचंय. मी जे काही पॉईंट सांगेल ते तुम्ही नोट करून घ्यायचे आहेत किंवा मी काही बुकलिस्ट सांगणार आहे ती बुकलिस्ट सुद्धा तुम्ही नोट करून घ्यायची आहे. आता सब्जेक्ट वाईज Strategy पाहताना सगळ्यात पहिल्यांदा आपण विषय घेऊयात मराठी. मराठी पंचवीस प्रश्न आणि पन्नास मार्क देणारा हा विषय आहे Talathi भरतीसाठी. आणि फक्त तलाठीच नाही तर इतर बऱ्याचशा सरळ सेवेच्या परीक्षांसाठी तुम्हाला या व्हिडिओचा नक्की फायदा होणार आहे. तर मराठी मराठीला सर्वात पहिल्यांदा जर तुम्हाला बुक सांगायचे झाले तर मो रा वाळिंबे सरांचं एक व्याकरणाचं पुस्तक आहे, ते पुस्तक तुम्ही तुमच्यासोबत ठेवू शकता. सोबत त्यांचं शब्दसंग्रहाचं पण पुस्तक आहे, ते पुस्तकही तुम्ही घेऊ शकता. आता आपण जेव्हा अभ्यास सुरू कसा करायचा याबाबत बोलतो तर सर्वात पहिलं तर Talathi भरतीचे मागच्या काही वर्षांचे पेपर्स तुम्ही पहा. आपला जो टेलिग्राम चॅनल आहे मी त्याची लिंक तुम्हाला देते. त्या टेलिग्राम चॅनलवर मी Talathi भरतीचे मागच्या वर्षांचे काही पेपर्स टाकलेले आहेत आणि अजूनही मी पेपर्स टाकणार आहे. तर तुम्ही पहिल्यांदा PYQ पाहायचे. एका पेपरमध्ये तुम्हाला पंचवीस तरी मराठीचे प्रश्न सापडतात. एकदा फक्त ओव्हरलुक करा, त्याला सोडवायची गरज नाही, जेणेकरून तुम्हाला ह्या गोष्टीची आयडिया येईल की प्रश्न नेमके कसे विचारले जातात. मग तुम्हाला मो रा वाळिंबे सरांचं पुस्तक घ्यायचंय आणि टॉपिक वाईज अभ्यास सुरू करायचा आहे. जसं की जो पहिला टॉपिक आहे तो टॉपिक तुम्ही घेतला, तुम्ही प्लॅनिंग पण तसं करू शकता की दोन किंवा तीन दिवसामध्ये एक टॉपिक फिनिश करायचा. तुम्ही पहिला टॉपिक घेतला, आधी वाचून बघा किती समजतंय, त्यानंतर तो टॉपिक तुम्ही युट्यूबवर सर्च करू शकता आणि आपल्या चॅनलवर सुद्धा आता इथून पुढे ती सिरीज मी घेणारच आहे, तर आपला व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. त्यानंतर तुम्ही PYQ करू शकता आणि मो रा वाळिंबे सरांच्या पुस्तकातून ते एक्सप्लेनेशन समजून घेऊ शकता. मग जेव्हा तुम्ही व्हिडिओ पाहताय, पुस्तकातून तो टॉपिक समजून घेताय, त्याच्यावरची PYQ सॉल्व्ह करताय, तेव्हा हा पूर्ण अभ्यास झाल्यानंतर तुम्ही तुमच्या स्वतःच्या एका पानाच्या नोट्स तयार करू शकता. आता एक टॉपिक असं पूर्णपणे करायला तुम्हाला किती वेळ लागेल? समजा तुम्ही रोज तुम्हाला तीन किंवा चारच तास अभ्यासासाठी मिळतात असं आपण पकडूयात. त्यातलं तुम्ही रोज एक दीड तास जर मराठीला दिला तर तीन ते चार दिवसामध्ये किंवा एका वीकमध्ये सुद्धा तुम्ही एक टॉपिक व्यवस्थितपणे पूर्ण करू शकता. आता आपल्याला फक्त मराठीचा अभ्यास करायचा नाहीये, तर सोबत आपल्याला बाकीचे विषय घेऊन सुद्धा जायचे, त्या अनुषंगाने मी सांगितलं.
मात्र तुम्ही असंही करू शकता की तुम्ही मराठी विषय आधी संपवून घेतलाय, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही दोन दिवसामध्ये एक टॉपिक व्यवस्थितरित्या संपवू शकता. तर असं करताना मोरा वाळिंबे सरांचं पुस्तक झाल्यानंतर बाळासाहेब शिंदे सरांचं एक PYQचं पुस्तक आहे, ज्याच्यामध्ये एमपीएससीच्या आतापर्यंतच्या सर्व पेपर्समध्ये विचारले गेलेले PYQ आहेत. ते पुस्तक तुम्ही सोबत ठेवू शकता आणि त्यातून PYQ तसंच त्यांनी काही स्पष्टीकरण दिलं आहे तेही तुम्ही व्यवस्थितरित्या पाहू शकता. आता आपण दुसरा विषय घेऊयात. दुसरा विषय म्हणजे इंग्रजी. आता हा इंग्लिश बऱ्यापैकी आपल्याला अवघड जाणारा सब्जेक्ट आहे. आता यासाठी कोणतं पुस्तक, तर यासाठी काही जण पाल आणि सुरी पुस्तक वापरतात, मात्र ते पुस्तक खूप डीप मध्ये आहे. तुम्हाला जर ते वाचून व्यवस्थितरित्या समजणार असेल तर तुम्ही ते नक्की रेफर करू शकता. पण यापेक्षा एक वेगळा मार्ग मी तुम्हाला सांगू शकते, तो म्हणजे बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक, याचं इंग्लिशचंही तुम्ही सोबत ठेवू शकता, त्याच्यामध्ये तुम्हाला PYQ मिळतील. नंतर सेम टॉपिक टॉपिक वाईज तुम्हाला जायचंय. पहिलं टॉपिक युट्यूबवर सर्च करायच्या, आपल्या चॅनलवर सुद्धा आता हळूहळू एक एक व्हिडिओ येत जातील. तुम्ही जो टॉपिक व्यवस्थितरित्या पाहायचा आहे, बाळासाहेब शिंदे सरांच्या पुस्तकातून त्याची PYQ सोडवायचे आणि अगेन Talathi भरतीचे PYQ प्रश्नपत्रिका ज्या आपल्या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध आहेत तिथून तुम्हाला ते सोडवायचे. आणि मग यातून तुम्हाला काही डाऊट्स राहत असतील तर तेही तुम्ही युट्यूबच्या माध्यमातून किंवा तुमच्या मित्रांच्या माध्यमातून सोडवू शकता. मलाही तुम्ही कमेंट करून एखाद्या टॉपिक बद्दल विचारू शकता, त्यावर मी डिटेल व्हिडिओ बनवण्याचा नक्की प्रयत्न करेन. तर इंग्रजीचा सुद्धा तुम्ही प्रत्येक टॉपिक वाईज स्वतःच्या काही नोट्स बनवून ठेवू शकता. याचा फायदा असा होणार आहे की येणाऱ्या प्रत्येक Saral Seva परीक्षेमध्ये बऱ्याचशा परीक्षांमध्ये पंच्याण्णव टक्के परीक्षांमध्ये इंग्रजी हा विषय तुम्हाला मार्क्स देऊन जाणार आहे. ठीक आहे, आता आपण पुढचा टॉपिक घेऊयात. आपला पुढचा विषय आहे जीके जीएस. आता जीके जीएस बद्दल बऱ्याच जणांना कन्फ्युजन असतं की नेमकं करू काय, कारण ह्याच्यामध्ये विषय भरपूर आहेत. पॉलिटी आहे, हिस्ट्री आहे, जॉग्राफी आहे, लोकसंख्या टॉपिक आहे, तसंच कधी कधी माहिती अधिकार कायदा याच्यावर सुद्धा प्रश्न आलेले आहेत, इकॉनॉमीचा थोडाफार पार्ट आलेला आहे आणि सायन्स पण बऱ्यापैकी विचारलं जातं. तर मग जीके जीएसचं काय करायचं, तर ह्याचे दोन तीन मेथड आहेत करण्याच्या. सगळ्यात पहिलं तर तात्यांचा ठोकळा बरेच लोक वापरतात, पण तात्यांच्या ठोकळामध्ये सुद्धा जरी बेसिकच माहिती असली तरी खूप जास्त माहिती दिलेली आहे. तुम्हाला या सगळ्या विषयांची बेसिक माहिती असणं अपेक्षित आहे. तात्यांचा ठोकळा तुम्ही वापरू शकता किंवा काही जण लुसंटचं जीकेचं पुस्तक वापरू शकतात, पण मी ते सजेस्ट करणार नाही. ते हिंदी आणि इंग्लिशमध्ये उपलब्ध आहे. तात्यांचा ठोकळा तुम्ही वापरू शकता किंवा जर तुम्हाला सब्जेक्ट वाईज जायचं असेल तर काय करू शकता हे मी आता तुम्हाला सांगते. सर्वात पहिलं तर पॉलिटी. आता पॉलिटीला लक्ष्मीकांत किंवा रंजन कोळंबे सरांचं जे पुस्तक आहे ती खूप हेवी, खूप मोठी अशी पुस्तक आहेत. एमपीएससी साठी ती पुस्तकं नक्कीच फायद्याची आहेत, पण इथे करताना तुम्हाला त्यातले सिलेक्टिव्ह टॉपिक्स आणि एकदम वरवरचा अभ्यास करायचा आहे. जसं की कलमांची यादी करायची किंवा महत्वाच्या काही घटना दुरुस्ती असतील त्या करायच्या आहेत. आपण जेव्हा प्रत्येक जीकेच्या प्रत्येक विषयाचा टॉपिकचा कोणते कोणते महत्वाचे टॉपिक आहेत त्याचा व्हिडिओ बनवणार आहोत, त्याच्यामध्ये तुम्हाला ह्या गोष्टी क्लिअर होतील. पण सध्या तुम्ही एवढं लक्षात ठेवा की खूप डीप मध्ये न जाता वरवर तुम्हाला जीकेचा अभ्यास करायचा आहे. ठीक आहे, पॉलिटी नंतर आपण हिस्ट्री बघू शकतो. तर हिस्ट्रीमध्ये सुद्धा अकरावीचा महाराष्ट्राचा इतिहास आहे, तो तुम्ही वाचू शकता. समाधान महाजन सरांचं जे पुस्तक आहे इतिहासाचं, तेही तुम्ही वरवर करू शकता, म्हणजे खूप डीप मध्ये न जाता बेसिक स्ट्रक्चर तुम्ही करू शकता. किंवा तुम्हाला काही नोट्स जर पुरवल्या जात असतील, मीही तो प्रयत्न करणार आहे की प्रत्येक विषयाच्या टॉपिक वाईज महत्वाच्या तलाठी भरतीसाठीच्या नोट्स तुम्हाला देण्याचा, जे की आपल्या टेलिग्राम चॅनलवर येतील, तर त्या नोट्स सुद्धा तुम्ही व्यवस्थितरित्या वापरू शकता. पुढे आहे करंट. आता करंटच्या बाबतीत बघितलं आपण तर करंटचा ट्रेंड नेहमी बदलता आहे. तर माझा एक प्रयत्न असणार आहे की एक सिरीज आपल्याला घेऊन यायची, फक्त करंटसाठी नाही तर पूर्ण सरळ सेवा किंवा तलाठीसाठी. आतापर्यंत टीसीएस किंवा आयबीपीएस ने जे काही प्रश्न विचारले आहेत त्या प्रश्नांवरून आपण महत्वाचे टॉपिक काढून तो टॉपिक पूर्णपणे समजून घेणे. जसं की समजा करंटचा खेळ आणि खेळाडू हा प्रश्न जर विचारला गेला असेल तर मग आता आपण कोणत्या कोणत्या खेळाडूंचा अभ्यास केला पाहिजे हे मी त्या टॉपिकमध्ये त्या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. जसं की समजा इतिहासामध्ये एखाद्या आंदोलनाबद्दल विचारलं असेल तर मग कोणती महत्वाची आंदोलन आपण करू शकतो, किंवा कलमांबद्दल पॉलिटीमध्ये विचारलं असेल तर मग आता आपण कोणती महत्वाची कलम करू शकतो, अशी एक सिरीज मी लवकरच या चॅनलवर घेऊन येणार आहे. करंट बाबत जर बोलायचं झालं तर तुम्ही न्यूजपेपर जर वाचत असाल तर त्यातले काही महत्वाचे टॉपिक्स किंवा तुम्ही जर कोणतं मासिक यूज करत असाल तेही अतिउत्तम. तुम्ही मासिक मासिक मधूनही जे काही रिलेटेबल गोष्टी आहेत त्याचे तुम्ही नोट्स बनवू शकता किंवा त्या हायलाइट करून त्याची रिव्हिजन करत राहू शकता. ठीक आहे. आता पुढचा प्रश्न आहे इकॉनॉमी. इकॉनॉमीचे तितके प्रश्न विचारले गेलेले नाहीत, पण करंटमध्ये जर कुठल्या योजना चालू असतील त्या तुम्ही पाहू शकता. जे बजेट आपलं दरवर्षी येत असतं त्या बजेटमधल्या काही महत्वाच्या तरतुदी असतील, काही योजना असतील, त्या सुद्धा बघणं गरजेचं आहे. पुढे जर आपण पाहिलं तर एन्व्हायरमेंट, पर्यावरण, पर्यावरणामध्ये अभयारण्य, राष्ट्रीय उद्यानं यांच्यावर नेहमी भर दिला गेला आहे. मी तेही टॉपिक वाईज घेऊन येणार आहे की कोणत्या गोष्टी नेहमी नेहमी विचारल्या जातात आणि त्या आपण केल्याच पाहिजेत. तर या गोष्टी आपल्या क्लिअर असणं गरजेचं आहे. पुढचा विषय आहे सायन्स. आता सायन्ससाठी वेगळं काही करण्यापेक्षा मला तर वाटतं पाचवी ते दहावीची जे आपले स्टेट बोर्डचे पुस्तक आहेत ते पुस्तकं तुम्ही व्यवस्थितरित्या करू शकता. त्यातून महत्वाच्या गोष्टींच्या नोट्स करू शकता किंवा त्या गोष्टी हायलाइट करून त्याचे रिव्हिजन करू शकता. सायन्सला सुद्धा तुम्ही PYQ आधार नक्की घ्या. PYQ ज्या लेव्हलचे विचारले गेले आहेत तिथपर्यंतच सायन्सचा अभ्यास करा, खूप डीप जाण्याची गरज बिलकुल नाहीये. आणि पुढचा महत्वाचे दोन टॉपिक मी काढले ते म्हणजे माहिती अधिकार कायदा. माहिती अधिकार कायद्यावर सुद्धा प्रश्न विचारले जातात. आपण त्याचेही एक व्हिडिओ घेणार आहोत, माहिती अधिकार कायद्याचे कोणते महत्वाचे प्रश्न विचारले गेलेत. आणि लोकसंख्या टॉपिक जो की आपली दोन हजार अकराची जनगणना आहे, त्या जनगणनेतले जे महत्वाच्या जे काही आकडेवारी आहे त्याच्यावर बऱ्याचदा प्रश्न विचारले गेले, आपण पाहिले. तर ह्याच्यासाठी सुद्धा दोन रेफरन्स आहे. एक तर आपलं सेन्सस गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे, पण त्या वेबसाईटवर खूप जास्त डेटा आहे, त्यापेक्षा तुम्ही सवदी सरांच्या पुस्तकामध्ये लोकसंख्या टॉपिक व्यवस्थित दिलेला आहे तो करू शकता. आणि या लोकसंख्येच्या नोट्स सुद्धा मी देण्याचा प्रयत्न करणार आहे आपल्या टेलिग्राम चॅनलवर, त्या नोट्स सुद्धा तुम्हाला लवकरच मिळून जातील. तसेच कोणते महत्वाचे टॉपिक आहेत लोकसंख्येबाबत, कोणते प्रश्न वारंवार विचारले गेले आहेत त्याचा सुद्धा एक व्हिडिओ मी लवकरच टाकणार आहे.
आता हा झाला जीके आणि जीएस चा पार्ट. आता चौथा आपला विषय राहिला तो म्हणजे गणित आणि बुद्धिमत्ता. खरं तर या विषयामध्ये जास्तीत जास्त स्कोअर करण्याचा आपल्याला चान्स असतो. तर गणित बुद्धिमत्तासाठी सतीश वसे सरांचं फास्ट्रॅक मॅथ्स नावाचं पुस्तक आहे. त्यांचं बुद्धिमत्तेचं सुद्धा फास्ट्रॅक बुद्धिमत्ता नावाचं पुस्तक आहे. पण मला वाटतं फास्ट्रॅक मॅथ्स तुम्ही सध्या गणितासाठी घेऊ शकता आणि त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही PYQ नुसार टॉपिक वाईज तो ते पुस्तक हळूहळू हळू सॉल्व्ह करत जाऊन त्याच्यावर जे काही डाऊट्स असतील ते मला विचारून आपल्या युट्यूब चॅनलवर सुद्धा काही गणिताचे व्हिडिओज अवेलेबल आहेत, ते पण तुम्ही पाहू शकता. बुद्धिमत्तेसाठी कुठल्या पुस्तकाची आवश्यकता जर तुम्हाला वाटत असेल तर सतीश वसे सरांचं पुस्तक आहे, ते तुम्ही घेऊ शकता. किंवा बुद्धिमत्तेला बऱ्याचदा मला असं वाटतं थोडेसे ट्रिक्स वापरले जातात ज्या आपल्या चॅनलवर तुम्हाला लवकरच मिळणार आहेत. तर गणित आणि बुद्धिमत्तेचा या प्रकारचा अभ्यास करून जास्तीत जास्त प्रॅक्टिस करणं गणित आणि बुद्धिमत्तेसाठी महत्वाचं आहे. तर हे चारही विषय आहेत, त्याची मी तुम्हाला बुकलिस्ट सुद्धा सांगितली, Strategy सुद्धा सांगितली. आता टाइम टेबल किंवा अभ्यास किती तास केला पाहिजे असे काही प्रश्न मला काही मुलांनी विचारले, किंवा नोकरी करताना तितका वेळ मिळतो का? जर तुम्ही फुल टाइम स्टडी करत असाल तर मग तुम्हाला काही अडचण नाही, तुम्ही सात ते आठ तास व्यवस्थित अभ्यासाला देऊ शकता. पण तुम्ही जर नोकरी करत असाल, मी पाठीमागे एक व्हिडिओ केलाय गृहिणी आणि नोकरदारांसाठी अभ्यासाचं नियोजन, तो तुम्ही पाहू शकता. दिवसातले चार ते पाच तास किंवा सहा तास तुम्ही त्यासाठी काढू शकता. रोज दोन तास एका विषयाला असे करून तुम्ही एका वेळी दोन विषय कव्हर करू शकता. आणि PYQ वर जास्तीत जास्त भर देण्याचा प्रयत्न करा, कारण जो पॅटर्न आपला बदलला आहे, टीसीएस आयबीपीएस ने जे प्रश्नपत्रिका घेतल्या त्या प्रश्नपत्रिका जास्तीत जास्त सॉल्व्ह करा. आता माझ्याकडून तुम्हाला काय काय मिळणार आहे, तर हे जे टॉपिक आहे त्या टॉपिक वाईज एक सिरीज सुरू करण्याचा माझा लवकरच प्रयत्न आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जे काही आतापर्यंतच्या प्रश्नपत्रिका झाल्या त्या प्रश्नपत्रिकांवरून PYQs वरून महत्वाचे टॉपिक तुमच्यापर्यंत आणण्याचा माझा प्रयत्न असणार आहे. पुन्हा मी सांगते, तुम्ही खूप चांगला रिस्पॉन्स दिला आतापर्यंतच्या व्हिडिओजला. या युट्यूब चॅनलवर मी अनेक मोफत कंटेंट घेऊन येणार आहे, तर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून नवीन येणारे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तुम्हा सर्वांना येणाऱ्या सर्व परीक्षांसाठी हार्दिक शुभेच्छा. Thank you.